जिल्हा वार्षिक योजनेमध्ये सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये Amravati जिल्ह्याने शंभर टक्के खर्च केलेला आहे. अशाच तऱ्हेने सन दोन हजार तेवीस चोवीस मध्येही सर्व यंत्रणांकडून कामे विविध कालमर्यादेत पूर्ण करण्यात यावे असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे घेण्यात आली. यावेळी त्यांनी जिल्हा वार्षिक योजना दोन हजार बावीस तेवीस तसेच सन दोन हजार तेवीस चोवीस आणि अनुसूचित जाती उपाययोजना सन दोन हजार बावीस तेवीस तसेच दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील जिल्हा वार्षिक योजनेचा आढावा घेतला. पालकमंत्री यांनी बैठकीच्या सुरुवातीला शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्व जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. तसेच नवरात्री दरम्यान कोणतीही विपरीत घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने सतर्कता बाळगावी अशी सूचना त्यांनी यावेळी दिली. यानंतर बैठकीला उपस्थित सर्व कार्यान्वयीन यंत्रणांच्या प्रमुखांकडून जिल्हा वार्षिक योजनेच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार प्रताप अडसड, आमदार राजकुमार पटेल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, सहाय्यक जिल्हाधिकारी तथा धारणी प्रकल्प अधिकारी रिचर्ड यांथन, पालकमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, मनपा आयुक्त देविदास पवार, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर विवेक घोडके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा नियोजन अधिकारी अभिजित म्हस्के तसेच विविध विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हा नियोजनातील कामे करताना सर्व यंत्रणांनी प्रस्ताव सादर करताना कामांची निकड, लोकप्रतिनिधींनी दिलेल्या शिफारसी, सूचना तसेच सामान्य जनतेच्या मागण्यांना महत्त्व देऊन कामांचा प्राधान्यक्रम निश्चित करून प्रस्ताव सादर करावे. तसेच सर्व यंत्रणांनी कामे विहित वेळेत पूर्ण करावीत, मंजूर कामे दर्जेदार व्हावी यासाठी उपाययोजना कराव्यात. ज्या यंत्रणांनी अद्याप प्रशासकीय मान्यतेसाठी आवश्यक कार्यवाही केलेली नाही त्यांनी ती तातडीने पूर्ण करावी. आगामी काळातील आचारसंहिता विचारात घेऊन तातडीने निविदा प्रक्रिया पूर्ण करून निधी मार्च दोन हजार चोवीस पूर्वी खर्ची पडेल असे नियोजन करण्याच्या यंत्रणांना सूचना दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.